महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वंचित बहुजन आघाडीची दुसरी यादीही जाहीर झाली. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी हिंगोली लोकसभेची उमेदवारी डॉक्टर बी डी चव्हाण यांना दिली. हिंगोली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तिहेरी लढत बघायला मिळणार आहे. हिंगोली लोकसभेची उमेदवारी डॉक्टर बी डी चव्हाण यांना मिळाल्यावर आमचे प्रतिनिधी नागराज येंगडे यांनी घेतलेल्या त्यांच्या काही प्रतिक्रिया.
सध्या वंचित बहुजन आघाडीची दुसरी यादी डिक्लेअर झाली आणि त्याच अनुषंगाने हिंगोली लोकसभेचं तिकीट हे ओबीसीचे नेते डॉक्टर बी डी चव्हाण यांना उमेदवारी मिळालेली. आज सकाळी त्यांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी भेट घेतली आणि आता आपल्याला उमेदवारी जाहीर झाली. कशी आपली रणनीती असेल, काय सांगणार?
काल सायंकाळी उमेदवारी जाहीर झाली आणि आज बाळासाहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही अकोला येथे गेलो होतो आणि बाळासाहेबांचे आशीर्वाद घेऊन त्यांना ऋण व्यक्त करण्यासाठी आम्ही जाऊन आलो. आणि मीच नव्हे तर महाराष्ट्रातील तमाम वंचित, ओबीसी, बहुजन समाज बाळासाहेबांचे ऋण व्यक्त करतायत आणि अभिनंदन करतायत. त्यांनी आम्हाला सन्मान दिलं, मान दिलं, तिकीट दिले, त्याबद्दल बाळासाहेबांचे मी वैयक्तिक आणि सर्व समाजाच्या वतीनं मी त्यांचे ऋण व्यक्त करतो.
यावेळेस तिहेरी लढत आहे, तर आपली भूमिका कशी असेल?
आमची भूमिका काही नाही. आमचे मतदार वेगळे, त्यांचे मतदार वेगळे, ते काम करणारे वेगळे, ते प्रस्थापित लोक आहे, मोठे लोक आहेत, ते एकमेकाच्या भांडणामध्ये आम्ही काही पडणार नाही. त्यांनी एकमेकाचे कपडे उतराव, फाडाव, माराव, धिंगाणा कराव, त्यांचं त्यांना ते जिरून घेणारे. आम्ही आमच्या जागेवर सेफ आहोत आणि आमच्या ठिकाणी आमचा मतदार पक्का आहे, आमचे माणसं पक्के आहे. आणि गोरगरीब लोक आपल्याला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की किमान एक 20-25%, 30% सुद्धा गरीब मराठा समाज मला आणि वंचितला या ठिकाणी मतदान देईल असं मी अपेक्षा करतो.
प्रचारासाठी कोणते मोठे नेते उपस्थित राहणार आहेत आणि कुठं कुठं प्रचार होणार, म्हणजे सभा होणार आहे?
श्रद्धेय बाळासाहेबजी यांचे हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये 3 ठिकाणी आम्ही सभा घेणार आहोत. वेळ ते देतील तर त्यावेळेस आम्ही त्या सभा घेणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्यानं हिंगोली शहर असेल, उमरखेड दुसरी सभा आणि तिसरी सभा जी आहे आमची हिमायतनगर येथे बाळासाहेबांची होईल. त्यानंतर अंजलीताई आंबेडकर यांच्या आम्हाला वसमतची एक सभा राहील, दुसरी एक सभा आमची त्या ठिकाणी माहूर येथे राहील आणि तिसरी सभा जी आमची हातगाव येथे राहील. हा हे 3 सभा आमच्या मोठ्या आहेत आणि 3 सभा सुजित भैया यांच्या आम्ही घेतलेल्या आहेत. त्या 3 सभेमध्ये जसं आमच्याकडे आता औंढा बाकी आहे, सेनगाव बाकी आहे आणि त्या ठिकाणी माहूरगड बाकी आहे. या 3 ठिकाणी सुजात भैयांचा आम्ही महारॅलीमध्ये हजारो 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 कार्यकर्ते महारॅलीमध्ये सुजात भैयांच्या सोबत वाजत गाजत रॅली काढत त्यांच्या सभा या ठिकाणी या लोकसभा मतदारसंघामध्ये होणार आहे. असे ते तिन्ही नेते आणि महाराष्ट्रामधले बरेच प्रचारक, आमचे प्रमुख नेते, विमुक्त भटक्याचे नेते, ओबीसीचे नेते, बलुतेदारांचे नेते, सर्वच पक्षांचे नेते आमच्या वंचित बहुजन आघाडीचे या ठिकाणी प्रचार यंत्रणेमध्ये सज्जपणे उतरणार आहेत.
आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आहे. यावेळेस लोकसभेची निवडणूक ही कशा प्रकारे म्हणजे आगळी वेगळी राहणार आहे?
महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीची जी भूमिका श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी निभावली आहे, याच्यामध्ये जे आता प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी जी लढाई आहे, या लढाईमध्ये प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापित अशी होऊन वंचित बहुजन आघाडी या याच्यामध्ये विजयी होईल एवढी आशा आहे.
येणाऱ्या म्हणजे कधी फॉर्म भरणार आहेत आणि फॉर्म भरण्यासाठी मतदारांना आपण आव्हान म्हणजे येण्यासाठी कसं आव्हान कराल?
येणाऱ्या 4 तारखेला आम्ही फॉर्म भरणार आहोत आणि उद्यापासून, उद्या सकाळी 6 वाजल्यापासून माहूरगड इथून आम्ही प्रचार म्हणजे ह्या सभेचं नियोजन करणार आहोत. त्याच्यानंतर जे 11 तालुके आहेत, या 11 तालुक्यामध्ये आम्ही जाण्याचा प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद. या ठिकाणी बघितलं की वंचित बहुजन आघाडीचे ओबीसीचे नेते डॉक्टर बी डी चव्हाण यांना उमेदवारी भेटलेली आणि येत्या 4 तारखेला ते उमेदवारी अर्ज भरणार आहेत. आणि पात्रा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.